राणी बगीचामध्ये पुष्पाचा धुमाकूळ पुष्पाचा वन विभागाला गुलीगत धोका वन विभागाची नामुष्की आहे उपवनरक्षक अधिकाऱ्यांच्या कार्यालयाच्या आवारातील राणी बगीच्या तीन चंदनाची झाडची कत्तल चिखली रोडवरील व बुलढाणा वन विभागाच्या राणीबागेतील बगीच्यातील तीन चंदनाच्या झाडाची अज्ञाताने कत्तल केल्याची घटना समोर आली आहे उपवन संरक्षक अधिकाऱ्यांच्या कार्यालयाने निवासस्थानाच्या आवारातील राणी बगीचामध्ये बिनधास्तपणे अज्ञातांकडून चंदनाच्या झाडाची कत्तल करून चोरी केल्यामुळे वन विभागावर नामुजकी ओढवली आहे राणी बगीचामध्ये चंदनाच्या झाडाची कत्तल झाल्याची बाब समाजसेवक गणेश सोनुने यांनी उजेडात आणली गणेश सोनुने यांना बगी बगीचामध्ये झाडांची कत्तल होत असल्याची माहिती मिळाली असता त्यांनी राणी बगीचामध्ये जाऊन पाहिले असता यावेळी वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या आदेशाने राणी बगीच्यामधील परवानगीने अडथळा निर्माण करणारी झाडे तोडण्यात येत होते मात्र यावेळी तीन चंदनाच्या झाडाची कत्तल केल्याचे सोनोनीच्या निदर्शनास आले याबाबत वनविभाग अनविदन होते यावेळी गुन्हा दाखल करून चोरट्यांना अटक करण्याची आणि दोषींवर कारवाई करण्याची अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे माहिती असे पडले की ऑरेट बर्नमध्ये राणी बगीचा असून या राणी बगीचामध्ये वृष तोड चालू आहे मी या ठिकाणी शोध घेण्यात आलो या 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 तर या ठिकाणी इतर झाडे सुद्धा उर्ष चालू आहे परंतु शोध घेत असताना या ठिकाणी चंदन सुद्धा या ठिकाणी तोडण्यात आलेले आहे फॉरेस्ट डिपार्टमेंटचा असताना या ठिकाणी उप वन संरक्षक डिओपो असे क्लास वन अधिकारी असतानाही सुद्धा या ठिकाणी जर तोड होत असेल तर या प्रकरणाची तात्काळ चौकशी केली पाहिजे व संबंधितवर गुन्हे दाखल करून या ठिकाणी निलंबन सुद्धा अधिकाऱ्याचं झालं पाहिजे व ज्यांनी ही उर्श तोड केली असेल त्याच्यावर सुद्धा गुन्हे या ठिकाणी दाखल झाले पाहिजे अशी मी फॉरेस्ट डिपार्टमेंट कडे मागणी केलेली आहे सर सामाजिक कार्यकर्ता गणेश सोनुने आम्हाला फोन करून सांगितलं की वृक्षतोड सुरू आहे आणि तेव्हा असं तोडण्यात आले की चोरी करण्यात आले काय नेमकं दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी राणीबाग येथून तीन चंदनाच्या झाडाची चोरी केलेली आहे पैकी एका झाडातून चंदनाचा माल नेलेला आहे बाकी दोन झाडावर कुठल्याही प्रकारचा माल निघालेला नसून गोंद्यावर सर्व झाड पडलेले आहे या प्रकरणी पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल व सदर घटनेचा तपास करून आरोपीपर्यंत पोहोचून आरोपीला कायद्याप्रमाणे शिक्षा करण्यात येईल झाड काटण्यात आलेले आहे आपल्या सध्या वृक्षाची काटणी छाटणी सुरू आहे असा संचय आहे की त्यांनीच हे आहे खरं का त्यांनी राणीबागेमध्ये जे साफसफाईचे काम चालू आहे त्याच्यामध्ये राणीबागेमधली इन्व्हेन्सिव्ह स्पेसिस ग्लिरीशिडिया काढून त्या ठिकाणी घन घनवन म्हणजे मियावाकी एक हेक्टर मध्ये मियावाकी रोपण तीस हजार रुपये लावण्याचे प्रस्तावित आहे त्यासाठी साफसफाईचे कामे चालू आहे आणि उपद्रवी झाडे काढून इन्व्हेन्सिव्ह स्पेसिसची झाडे काढून त्या ठिकाणी जंगली आणि पशुपक्ष्याच्या उपयोगाचे झाडं लावण्यासाठी जागा तयार करण्याचे कामं सुरू आहे सदरचे मजूर हे त्या कामातले निष्णात असून त्यांना झाडांची ओळख आहे त्यांना जे झाड काढायचे आहे तेच झाड ते, ते काढतात चंदन आणि इतर ज्या झाडांना परवानगी लागते अशा झाडांना ते हात लावत नाहीत